नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी चिकन करीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, चवीपुरते मीठ व 1 वाटी दही टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाले आहे. आता आपण हे चिकन अर्धा तासांसाठी मॅरिनेट होण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण 1 टेबलस्पून गावरान तूप टाकून घेऊ. आता आपण यामध्ये 1 चक्री फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 3 लवंग, 3 मिऱ्या टाकून घेऊ. 1 टीस्पून जिरे. आता आपण यामध्ये 2 मध्यम आकाराच्या टमॅटोंची मिक्सरमध्ये करून घेतलेली प्युरी टाकून घेऊ. आता आपण आपल्या कांद्याच्या प्युरीला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या कांद्याच्या प्युरीला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण यामध्ये 3 मध्यम आकाराच्या टमॅटोंची मिक्सरमध्ये करून घेतलेली प्युरी टाकून घेऊ. आता आपण या टमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या टमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटले आहे. आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आपण त्यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले चिकन टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून चिकन मसाला, 1 टेबलस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. 10 मिनिटांनंतर आता यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी टाकून घेत आहे. आता आपण हे मिक्स करून या चिकनवर झाकण ठेवून हे चिकन 20 मिनिटांकरता चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 20 मिनिटांनंतर आता आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजले आहे. आता आपण त्यामध्ये भाजून घेतलेली कस्तुरी मेथी टाकून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टीस्पून मध टाकून घेऊ. मधाच्या ऐवजी तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता आपले रेस्टॉरंट स्टाईल चिकन करीची रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.